पंढरपुरातील आषाढी वारीचा अनुभव हा माझ्या जीवनातील अविस्मरणीय क्षण आहे, अशी प्रतिक्रिया जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी व्यक्त केली.
आषाढी वारीसाठी पंढरपुरात लाखो भाविक भक्त येतात. या वारीत वारकऱ्यांच्या सेवेमुळं समाधानी I A S होण्याआधी पाच वर्षे पोलीस विभागात सेवा केली. पंतप्रधान दौऱ्याचा V V I P police बंदोबस्त केला. पण या पोलीस बंदोबस्तापेक्षा पंढरपुरातील आषाढी वारीच्या सुविधांचं नियोजन करून प्रत्यक्ष वारीचा अनुभव घेतल्याचं सांगताना पदभार घेतल्यापासून आषाढी वारीचं नियोजन हा शब्द कानावर पडत होता, पण प्रत्यक्षात वारी काय असते हे काम केल्यानंतरच कळालं. पंढरपुरातील आषाढी वारीचा अनुभव हा माझ्या जीवनातील अविस्मरणीय क्षण आहे, अशी प्रतिक्रिया जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी व्यक्त केली.
मोठा इव्हेंट करणार आणि तो इव्हेंट पण वारकऱ्यांच्या सेवा देण्यामध्ये म्हणजे मला संधी भेटला. मला मी म्हणजे खूप लकी असं समजतो. चांगला संधी भेटला आणि लोकांना पण असं चांगला सुविधा दिला. त्यांना त्यांचं जे सॅटिस्फॅक्शन आहे तेच शेवटी आम्हाला पण एवढा दोन महिन्याचे जे रात्री दिवस आपण काम केला त्याच्या खरोखर जे यश आहे तोच आहे. लोकांना लोक जर म्हणतात की तुम्ही चांगला काम केला आणि आम्हाला सुविधा चांगला भेटली, याच्यापेक्षा जास्त आम्हाला काही नकोच. आणि नव्वद टक्के पालखी मार्ग जे आहे ते आपले कार्यक्षेत्रात आहे आणि एवढं मोठं काम करताना काय चॅलेंजेस असणार किंवा कसं करणार हे सगळे थोडंफार मनात पण असतात की कसं करायचं म्हणजे. पण शेवटी जेव्हा जानेवारी फरवरीपासून थोडं नियोजन केलं.
आषाढी वारीचा सोहळा पार पडल्यानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर हे कामकाजातून निवांत झाले आहेत. त्यांनी जिल्हा परिषदेत पत्रकारांशी संवाद साधला. दरम्यान अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर हे प्रशासकीय सेवेत दाखल झाल्यापासून अकरा वेळा त्यांनी वारीतील अनुभव आणि यंदाच्या वेळी विशेष करून जर्मन हँगरच्या माध्यमातून वारकऱ्यांच्या पालखी तळावरील मुक्कामी सोयीसुविधा याबाबत विशेष लक्ष देऊन त्या अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं कशा देता येतील याकडं लक्ष दिलं. यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांचं मोठं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभल्याचं संदीप कोहिनकर म्हणाले.
वारी मार्गावर सर्वसाधारण आपण साधारण एक सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वॉटरप्रूफ मंडप आणि साधारण सोळा ठिकाणी जर्मन हँगरची व्यवस्था केली होती. त्याच्यामुळं वारकऱ्यांमध्ये एकदम आनंदाचं वातावरण होतं. सगळ्यांनी त्या सुविधांचा लाभ घेतला. बऱ्याच वेळा दिंड व्यतिरिक्त जे वारकरी असतात त्यांची राहायची गैरसोय होत असती. त्याची त्याचं आपण थोडंसं ॲनालिसिस करून जागा फायनल केल्या आणि त्या ठिकाणी या जर्मन हँगरच्या व्यवस्था आपण उभ्या केल्या होत्या आणि त्याचा खूप मोठ्या प्रमाणात लाभ सगळ्या वारकऱ्यांनी घेतला. यासाठी ग्रामविकास विभाग, माननीय पालकमंत्री महोदय, माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय सी ओ साहेब यांनी जे वेळोवेळी मार्गदर्शन केलं त्याच्यानुसार आपण नियोजन केलं होतं आणि त्याचा चांगला लाभ वार वारकऱ्यांना झालेला दिसून आला.
दरम्यान आषाढी वारीनंतर गेल्या महिनाभरापासून जिल्हा परिषदेमध्ये अधिकाऱ्यांची उपस्थिती कमी जाणवली, कारण वारीचं नियोजन आणि उपाययोजना या संदर्भात त्यांना पंढरपूर आणि जिल्ह्याच्या सीमेवरच नियोजनासाठी थांबावं लागत असल्यानं महिनाभर ते तिथं ठाण मांडून होते. वारीनंतर आता सर्व अधिकारी आपल्या विभागाच्या कामकाजाबरोबर आता थोडे निवांत झाल्याचं दिसून येतं.